नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मी रानात फाटी आणण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, फाटी बांधण्यासाठी आपल्याला एका चांगल्या रशीची किंवा एका चांगल्या वेलीची आवश्यकता आहे आणि भारी डोक्यावर घेण्यासाठी एक चिंबूल देखील पाहिजे. अशा रीतीने आपल्याला फाटी व्यवस्थितरित्या रशीवरती एकावर एक रचायला पाहिजेत. मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि पावसाचं वातावरण देखील झालेलं आहे, तरीसुद्धा मोकार गरमी होत आहे. शहरातली लोकं म्हणतात गावच्या लोकांची लय मजा हो, पण त्यांना काय माहिती गावाला किती घाम गाळायला लागतोय ते. आपल्या दोरीने किंवा रशीने आपल्याला भारी आता जोरात आवळून बांधायची आहे. जोरात आवळून यासाठी बांधायची आपल्याला भारी, कारण ती भारी उचलताना ती लूज होऊ नये आणि लूज झाली तर उचलताना आपल्याला व्यवस्थितरित्या भारी डोक्यावरती घेता येणार नाही आणि आपल्या भारीचा किंवा फाट्यांचा व्यवस्थितरित्या बॅलन्स होणार नाही. त्यासाठी आपल्याला जोरदार आपल्या रशीने भारी आवळून बांधायची आहे. मित्रांनो, चिंबूल करण्यासाठी मी सोबत आणलेला आहे एक टॉवेल. आणि मित्रांनो, चिंबूल यासाठी कारण फाटी अर्थातच भारी डोक्यावर घेतल्याच्या नंतर आपल्या डोक्याला फाटी टुपू नयेत आणि आपल्या डोक्याला कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी आपल्याजवळ चिंबूल असणे अत्यंत गरजेचे आहे. आता भारी वलवण्यासाठी माझ्यासोबत कोणच नाही, मी एकटाच आहे. त्यामुळं आता ही भारी माझी मलाच उचलून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी मी एक वापरली गावठी ट्रिक. मी भारी प्रथमतः माझ्या मांडीवर घेतली, नंतर ती खांद्यावर घेतली आणि नंतर मग मी माझ्या डोक्यावर घेतली. जेव्हा भारी वलवण्यासाठी माझ्यासोबत कोण नसतं तेव्हा मी ही माझी एक गावठी ट्रिक वापरतो. परंतु त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा असा तो म्हणजे आपण तेवढीच भारी बांधायची जेवढे आपल्याला झेपेल.
Subscribe to my YouTube channel.
माफ करा मित्रांनो, भारी जोरात बांधून देखील जरा सैल झालेली आहे.